Hi.
Hi Mayra,
Hi.
welcome to Mayra's world.
Mayra'sworld.
Mayra, मी असं ऐकलंय की तुझ्याकडे नवीन टॉप आलेत, टॉप आणि लेगिन्स, छान छान पॅन्ट्स आहेत.
हा हा
तू कुठून आणलेस ते दाखवशील सगळ्यांना, आपल्या फ्रेंड्सना?
हो.
ठीक आहे, चला मग तू हे काय आहे दाखव बरं. हे बॉक्समध्ये हे काय आहे?
हे
फर्स्ट क्रायवरून तू मागवलं, आपण मागवलं ना? कोणी मागवलं का हे सगळं तुला?
मम्माने.
कोणी?
मम्मा.
मम्माने मागवलं? ओके, मग एक एक दाखवशील आमच्या सगळ्या फ्रेंड्सना आपल्या?
हा.
ओके, आपल्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना दाखव. हा, चला ओपन करा फर्स्ट. अरे वाव, हे काय आहेत ग? बेबी हगचे दाखव बरं. बेबी हगचे प्रोडक्ट आहेत आणि टॉप्स आहेत ना? ओके, दाखवा एक एक सगळे ओपन करून. हं, एक एक ओपन करून दाखव बरं फ्रेंड्सना आपल्या.
हे आहे आपले
येस, ही साईड आहे मायरा, अशी दाखव. वाव, मस्त आहे ग. आणि तू सगळे फायनली लास्टला मला सांगा तुला सगळ्यात जास्त कोणता टॉप आवडला आणि सगळ्यात जास्त कोणती पॅन्ट आवडली. ओके, चला आता नेक्स्ट हे दे माझ्याकडे. नेक्स्ट दाखव, दुसरा टॉप कोणता आहे? वाव, पिंक पिंक ही मायराचा फेवरेट कलर.
फेवरेट कलर.
आणि त्याच्यावर काय आहेत ग? छोटे छोटे फ्लावर्स आहेत ना?
येस.
वाव, मस्त आहे, मस्त मस्त, छान छान. ओके, नेक्स्ट कोणता आहे बघूया. ओहो, स्काय ब्लू आला. वाव, ह्याच्यावर काय आहे? कोणतं चित्र आहे हे?
त्याच्यावर हा ऑरेंज आहे.
काय आहे ड्रॉइंग कोणतं आहे? ऑरेंज आहे. आणि हे काय आहे ग? हे मला पण नाही कळत आहे. स्ट्रॉबेरी आहे का? अशी कशी?
स्ट्रॉबेरी नाही, एक circle आहे.
I am the sweetest. Mayra, Tu sweetest आहे, गोड आहेस तू खूप. हां, <laughs> छान छान. आणि आता नेक्स्ट नेक्स्ट दाखव. हा दाखव, हे काय बघूया.
नेक्स्ट
हे पण बेबी हगचंच आहे, सगळे बेबी हगचेच प्रोडक्ट आहेत ना? हे काय बघूया, हे पॅन्ट आहेत का? I think pant आहे ना, लेगिन्स आहेत ना I think.
Leggings आहे. आता
एक एक दाखव. हा,
हे आहे पुढची पॅन्ट आहे.
वाव, पूची पॅन्ट. हे सिलेक्शन कोणी केलंय सांग बरं?
हा,
हे कोणी सिलेक्ट केलं हे, ही पॅन्ट?
हे मी मी सिलेक्ट.
हां, मायराने सांगितलं मम्माला पटकन की मला ही हवी. आणि ह्याला ना साईडला असा बो पण आहे, मस्त. वाव, छान आहे.
इकडे पण आहे.
येस, क्यूट आहे ही पॅन्ट, मस्त.
ही पॅन्ट एकदम मला आवडली आहे, कारण चेक कर.
येस, तुझी फेवरेट आहे का?
हो.
खूप आवडली. ओके, दे आता नेक्स्ट दाखव कोणतं आहे.
नेक्स्ट माझं परत पिंक पिंक झालं.
पिंकी पिंकी. आणि ह्याच्यावर पण पू आहे. हा सेटमध्ये आम्ही घेतलाय. आणि हे पण आहे.
हे आणि याच्या मागे पण आहे.
वाव, किती छान. आणि ह्याला पण बो आहेत का साईडला?
ह्याला पण अशी साईडला एक बो आहे.
आणि हा कोण आहे? हा कोण आहे?
हा रॅबिट आहे, पू आहे.
हा रॅबिट आहे आणि हा पू आहे. <laughs> मस्त छान. चला आता नेक्स्ट वन कोणता आहे बरं? मायराचा भरपूर खजाना आहे ना, दाखवा.
टी शर्ट टी शर्ट
हे टी शर्ट्स आहेत. वाव, ओहो, ओपन ओपन ओपन. नाही जमत आहे का? दे मी हेल्प करू.
हा
इकडून तू ओढ, मी इकडून ओढते. ओके कमॉन, बघूया ताकद किती आहे मायराला. आ निघालं. हे पण बेबी हगचे आहेत ना?
हा
आम्ही सगळं firstcryवर ना मागवलं आहे, बेबी हगचे प्रोडक्ट आहेत. आता दाखवा हे काय आहे बरं,
टी शर्ट हे पण पूचीच आहे.
दाखव. वाव, मस्त ग, छान आहे. दाखव असं ओपन, असं वर कर. ओहो मस्त. हे त्याला मॅच करतंय ना, ती मगाची पॅन्ट आहे त्याला.
हा
हां, थोडं मॅच करतंय. छान छान, मस्त. हे पण मायराचंच सिलेक्शन आहे ना.
हा
आणि नेक्स्ट काय बघूया, हा कोणता आहे? White colour.
White colour.
Wow, एकदम मस्त कलर आहे. आणि मायरा ह्याला लवकरच माती लाव, ह्याला लवकरच डाग लावणार आहे ना?
ह्याला मी डागच लावणार नाही.
काय लावणार आहे?
नाही,
येस, काहीतरी पाडणार आहेस. काय प्लॅन केलायस?
इकडे आहे काय नाही.
काय पाडायचं पहिले ह्याच्यावर? चॉकलेट का बिस्किट का आईस्क्रीमचे डाग का माती लावणार आहेस खेळताना?
मी नाही, जेव्हा व्हाईटचं आईस्क्रीम मिळाला मला असा तर मी हे
हम्म ओके, व्हाईट मिळाला तर व्हाईट त्याच्यावर टाकणार. ओके, म्हणजे तुझं म्हणणं व्हाईट मिळाला तर तो व्हाईट कलर त्याला दिसणार नाही. ओके, <laughs> गुड आयडिया. <laughs> छान छान, मस्त टॉप आहे.
आता आहे
आता नेक्स्ट वन कोणता आहे? ओहो, olive green. Wow, olive green आहे मायरा. आणि हे काय याच्यावर पण पू आहे. तुला पूच आवडतात का ग सगळे?
जेव्हा पण पू आहे हो, आणि पू पण आवडते. इकडे हार्ट आहे बाजूला
छोटे छोटे हार्ट आहेत ना? येस, मस्त. चला आता नेक्स्ट वन. संपणार आहे की नाही का अजून आहेत?
नाही, तुला
लास्ट राहिलं ना. <laughs> ठीक आहे ठीक आहे, दाखव. ओ, परत मी हेल्प करते. चला, वन टू थ्री. येस. <laughs> आणि मला देणार की नाही एखादा टॉप?
हो
मी घालू ना? मला होईल का ग? आ होईल ना?
आहे परत पिंक.
येस, परत पिंक.
जो तो पिंक होता ना त्याला फ्रेम माझ्या
हां, ओ मॅचिंग. येस, आम्ही मॅचिंग करणार आहे असं पिंक पिंक ना, pinky pinky, yellow yellow, white white, असं सगळं मॅचिंग मॅचिंग करणार आहे. याच्यावर पण छोटे छोटे असे मस्त फ्लावर्स आहेत, बुट्टे बुट्टे.
फुलं फुले
क्यूट आहे एकदम, मस्त, छान आहे. माझा सन तुला किस करतोय.
<laughs> छान ना? <laughs> येस, दे आता नेक्स्ट कोणता आहे? हो हो, ग्रीन. त्या ऑलिव्ह ग्रीनलाही थोडी मॅच करेल ना? पण तू मॅच मॅच कलर का घालणार आहेस?
मॅच मॅच कलर हा.
मॅचिंग करणार? ओके, ठीक आहे.
आता हे आहे
<laughs> हे काय आहे? पोलका डॉट्स आहेत. वाव, छोटे छोटे, मस्त आहे. ही पण छान आहे, कम्फर्ट आहे ना, खेळताना एकदम मस्त यूज आहे ना.
हे
मला सगळे लॉंगच घेतले, शॉर्ट्स काहीच नाही घेतलंय का?
शॉर्ट्स काहीच नाही, कारण मला आवडतच
पण शॉर्ट्स आवडत नाहीत का?
मला पॅन्टच नाही, पॅन्ट कारण पॅन्टची सवय लागली.
हो, पण शॉर्ट्स पण घालायचे अधेमध्ये ग, छान दिसतं, लहान मुलींना क्यूट वाटतं ना. चला आता नेक्स्ट दाखव बघ.
आता आहे स्माईल.
ओहो, वाव, ही मस्त आहे ग, मला खूप आवडली ही पॅन्ट मायरा.
आणि मला ती पूची पॅन्ट आवडली आणि ते पूचं टी शर्ट होतं ते पण आवडलं.
Wow, yes, wow, my favourite colour. आणि हे सगळे कलर आहेत ग, पिंक आहे, येल्लो आहे, व्हाईट आहे, sky blue, blue, आहा, फुल ऑन Colourful, मस्त पॅन्ट आहे, छान, सुंदर सुंदर.
White, sky blue, blue, pink colour. आता बाय.
मायरा, तुझा तुझं सगळ्यात जास्त बाय कशाला करतेस? तुझ्या सगळ्यात फेवरेट कोणता आहे ते सांगितलं नाहीस तू फ्रेंड्सना.
हा थांबा थांबा, मला मी दाखव.
हां, ये ना, दाखव.
माझा फेवरेट कलर व्हाईट.
व्हाईट आवडला सगळ्यात जास्त.
मला व्हाईट जास्त पण आवडला, डार्क पण.
ओके, डाग पाडण्यासाठी ना. <laughs> आणि हा आवडला पूचा. ओके, ही आवडला आणि पूची ही पॅन्ट.
पूची पॅन्ट पण आवडली मला, पूचं हे पण आवडलं आणि हे पण आवडलं आणि मला हे हा आणि हे पण आवडलं आणि मला अजून
ओके, ही मॅच करणार का? ही मॅच करणार. बस, म्हणजे सगळेच आवडले सांग ना.
सगळेच आवडले, पण एकामध्ये जास्त तर मला तो व्हाईट कलर आणि हा कलर आवडला आणि हे पण आवडलं.
ओके, मस्त मस्त, छान.
दाखवते मी तुम्हाला, हे बघा, म्हणजे तुम्हाला मगाशी दाखवलं होतं.
हा, येस. बरं मायरा, तू सगळ्या फ्रेंड्सना विचार की त्यांना कोणते आवडले तुझे टॉप्स,
तुम्हाला माझ्या टी शर्ट मधली आणि पॅन्ट मधली काय काय जास्त आवडलंय
ते कमेंट्समध्ये सांगा.
सांगा.
हां, आणि मायराचे कोणते कोणते टॉप्स आवडले ते सांगा, म्हणजे आम्ही तुम्हाला जर हवे असतील तर आम्ही तुम्हाला त्याची लिंक पाठवू. येस.
आणि तुम्ही तिकडे जावा, जिकडे
कशाला, आपण ऑनलाईन मागवलेत ना.
आणि ऑनलाईन मागून तुम्ही प्लेस करा तिकडे आणि नंतर तुम्ही मागू शकता आणि तुम्हाला चालायची काही गरज नाही.
हां हां, मग अच्छा, म्हणजे चालायला नाही लागणार.
हा, आणि आपल्याला जर काय खाऊ वगैरे काय घरातलं मागवायचंच असेल तर तिकडूनच मागू शकतो आपण.
<laughs> ऑनलाईनच शॉपिंग करायची, जास्त कष्ट घ्यायचे नाही चालायचे, हो ना?
पण ते सगळं आपण
जास्त का चालू नका ना, उगाच पाय दुखतात ना.
हा बाय.
हां, तेच, त्यापेक्षा ऑनलाईन मागवा ना.
हा,
हां, <laughs> काय ग तू आ? बरं ठीक आहे, सगळ्यांना सांग की छान आवडले असतील ना नक्की कमेंट्स करा. तुम्हाला लिंक हवी असेल तर मी लिंक कमेंट्समध्ये सांगा, मग मी लिंक शेअर करेन. Okay Okay, bye.
okay. Video आवडला असेल तर बेल आयकॉन सबस्क्राईब करा
माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझे video शेअर करा.
टिक करा.
Bye friends, bye.